नमस्कार मित्र, मी अभिजित स्टार इन्फोटेक CNC मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. आज या ठिकाणी आपल्याकडं सीएनसी आणि व्हीएमसी ऑपरेटरच्या व्हॅकन्सी आलेल्या आहेत. पुण्यामध्ये उरळी कांचन एरियामध्ये फेनस ॲटो नावाची एक कंपनी आहे, ज्या ठिकाणी सीएनसीच्या 40 आणि व्हीएमसीच्या 10 अशा ऑपरेटरच्या व्हॅकन्सी भरती होणार आहे. तर त्यांनी या ठिकाणी आपल्याला त्यांचं जे पेमेंटचं स्ट्रक्चर आहे ते पाठवलं आहे. ठीक आहे. काही वेळा कसं होतं की मुलं म्हणजे जॉबला लागतात, त्यांना तिथं सॅलरी सांगितलेली असते 15,000 20,000 वगैरे, आणि ज्या वेळा त्यांच्या हातात सॅलरी येते त्यावेळेला जेवढी सांगितली तेवढी येत नाही, कारण त्याच्यातली PFला काही कटिंग होणार, त्याच्यानंतर ESICला कटिंग होणार, टॅक्सेशन कटिंग होणार आणि मग ती इन हँड सॅलरी त्याला मिळणार. त्याच्यामुळे सांगितलेली सॅलरी वेगळी असते आणि हातात येणारी सॅलरी ही वेगळी असते. आणि मग मुलांचं कन्फ्युजन चालू होतं, त्यांना असं वाटायला लागतं की आपण कुठं फसलो का, आपले पैसे कुणी खाल्ले का, असं त्यांना थोडंसं जाणवायला लागतं. तर म्हणून त्यांनी हे फी स्ट्रक्चर या सॉरी त्यांचं जे पेमेंटचं स्ट्रक्चर आहे ते या ठिकाणी पाठवलेलं आहे. तुम्ही बघू शकता अनस्किल, सेमी स्किल, स्किलमध्ये 1, 2, 3 कॅटेगरी आणि त्याच्यानंतर हाय स्किल अशा कॅटेगरी केलेल्या आहेत. अनस्किल लेबर म्हणजे काय की ज्याला जास्त काही नॉलेज नाही, म्हणजे CNC VMC थोडं बहुत फक्त माहिती आहे की मशीन काय आहे, पण प्रत्यक्ष कामाचा काहीही अनुभव नाही आहे. तर त्याला साधारण या ठिकाणी मी डायरेक्ट सॅलरी सांगतो. हे सगळं बघा, बेसिक आहे 12,715 रुपये, HRA म्हणून असतो 675 रुपये, अटेंडन्स अलाउन्स 300 रुपये, ही त्याची ग्रोस सॅलरी असते 14,465 रुपये, ही 8 तासाची आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता PF 13% 1793 रुपये, ESIC 470 रुपये, त्यानंतर सर्व्हिस चार्ज आणि टोटल C झाला त्याचा 3,275 रुपये. म्हणजे याच्यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी कॅटेगरीज केलेल्या आहेत की कुठं किती डिडक्शन होणार आहे. तर ज्या वेळा त्याला ती सॅलरी सांगितली जाते इंटरव्ह्यू झाल्यानंतर, त्यावेळा त्याला म्हटलं जातं CTC. CTCचा अर्थ असतो कॉस्ट टू कंपनी, म्हणजे कंपनी तुमच्यावरती किती खर्च करते टोटल. तुमची सॅलरी पण आली, PF पण आला, ESIC आलं, तुम्हाला जे बोनस देते किंवा अदर काही फॅसिलिटीज प्रोव्हाइड करत असेल, टॅक्सेशन असेल, हे सगळं त्याच्यामध्ये पकडलं जातं. तर हे सगळं पकडून तुमचं ABC 8 तासाला या ठिकाणी अनस्किल लेबरला ह्या दोन कॅटेगरीज आहेत, 14,492 रुपये, 17,740 रुपये. ठीक आहे, तर ही मिळू शकते अनस्किलला. सेमी स्किल म्हणजे ज्याला CNC VMC थोडं बहुत नॉलेज आहे, थोडंफार सांगू शकतो तो, तर त्यालाही 8 तासाला जी सॅलरी मिळणार आहे ती आहे 18,565 रुपये. आता याची पर डे जर सॅलरी आपण बघितली तर खाली इथं दिलेलं आहे बघा. ठीक आहे, पर डे सॅलरीमध्ये अनस्किलला आहे 682 रुपये आणि त्याचा OT जो मिळणार म्हणजे ओव्हरटाईम जर त्यांना केला 8 तास सोडून तर तासाला 76 रुपये मिळणार. इथं तुम्ही बघू शकता सेमी स्किलला 714 रुपये salary आहे आणि ओव्हरटाईम आहे तासाला 80 रुपये. त्याच्यानंतर स्किलमध्ये गेला म्हणजे तुमचा जर कोर्स झालेला असेल, तुम्ही सीएनसी व्हीएमसीचं प्रॉपर नॉलेज घेतलं आहे, तुम्हाला त्याची प्रॉपर माहिती आहे, ऑफसेट कसे काढायचे, मशीन कसं चालवलं जातं, ड्रॉइंगविषयी नॉलेज आहे, तुम्ही ऑपरेटिंग करू शकता, इन्स्ट्रुमेंटचं नॉलेज आहे, गेजेसचं नॉलेज आहे. आमचं हे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे, या ठिकाणी आम्ही सीएनसी व्हीएमसीचं ट्रेनिंगसुद्धा प्रोव्हाइड करतो आणि हे जॉब देण्याचं कामसुद्धा करतो. हे जे मी करत आहे हे असं नाही की फक्त स्टार इन्फोटेकच्या विद्यार्थ्यांनीच तिथं जावं आणि त्यांना जॉब मिळावा अशी माझी अपेक्षा नाही. कोणीही या ठिकाणी जाऊन जॉब करू शकतो. तुमचा कोर्स जर बाहेर कुठं झाला असेल तरीसुद्धा काही चिंता नाही. खाली मी नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करा, मी याचा ॲड्रेस देईन, तुम्हाला पत्ता देईन, तुम्ही डायरेक्ट तिथं जावा, इंटरव्ह्यू द्या आणि तुम्हाला ही salary तिथं भेटून जाईल. तुम्ही कोणत्या कॅटेगरीत बसता त्या हिशोबानं तुम्हाला salary भेटेल. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही, मला पहिल्यांदा प्रॉपर ट्रेनिंग घ्यायचं आहे, मला पूर्ण सीएनसी व्हीएमसी काय आहे हे समजावून घ्यायचं आहे, नॉलेज घ्यायचं आहे, तर आपलं 1 महिन्याचं ट्रेनिंग आहे, इथं येऊन सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच नंबरवर कॉल करा, ट्रेनिंगची पण माहिती तुम्हाला देतो. स्किल A, B, C म्हणजे 3 कॅटेगरी इथं आहेत. तर त्याच्यामध्ये अनुभवानुसार इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही काय कशी उत्तरं देता त्याच्यावरती हे सिलेक्शन होणार. आणि त्याच्यामध्ये salary आहे बघा 20,300 8 तासाची, इथं आहे 23,000 आणि इथं आहे 24,400 रुपये, ही 8 तासाची आहे. जर तासाच्या रेटवर काढलं तर 780 रुपये तासाचा रेट येतो, 87 रुपये ओव्हर टाईम एक तासाला, 889 रुपये 8 तासाला, 99 रुपये ओव्हर टाईम एक तासाला, 938 रुपये 8 तासाला, 105 रुपये ओव्हर टाईम एक तासाला. म्हणजे तासाचा रेट आहे तो, किती तास तुम्ही कराल ते गुणिले होणार त्याला, बरोबर. त्याच्यानंतर सगळ्यात लास्ट कॅटेगरी त्यांची आहे ती high skill category. High skill म्हणजे काय की तुम्ही इंडिव्हिज्युअल पूर्ण मशीन तुमचा हँडल करू शकता, म्हणजे तुमचं तुम्ही जॉब लावू शकता, काढू शकता, प्रोग्राम रन करू शकता, सेटिंग लावू शकता, टूल लावू शकता, ऑफसेट घेऊ शकता, vernier, micrometer, gauges, drawing, drawing symbol, tolerance कसं बघायचं, काय करायचं, कुठं काय प्रॉब्लेम आला तर कसा सॉल्व्ह करायचा, सगळं तुम्हाला माहिती आहे, सगळं तुम्ही परिपूर्ण आहात त्याच्यामध्ये. तर तुम्हाला 8 तासाला 25,697 रुपये हा salary तिथं दिला जातो. म्हणजे तासाला पडला तुमचा 111 रुपये ओव्हरटाईमला, 8 तासाला पडला 988 रुपये. ठीक आहे, तर हा salary तुम्हाला मिळू शकतो आणि हा चांगला salary आहे, खूप चांगला salary आहे. जर तुम्हाला ऑलरेडी CNC VMC knowledge असेल, कॉन्टॅक्ट करा, ॲड्रेस देतो, नंबर देतो, तिथं जावा, इंटरव्ह्यू द्या. या कॅटेगरीमध्ये तुम्ही कुठं बसता तुमचं तुम्ही पाहू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की नाही मला अजून या CNC किंवा VMC क्षेत्रामधलं काही नॉलेज नाही, तर पहिला तुम्ही इथं या, स्टार इन्फोटेकमध्ये कोल्हापूरमध्ये आपलं इन्स्टिट्यूट आहे. या ठिकाणी तुम्हाला आम्ही ट्रेनिंग प्रोव्हाइड करू. एक महिन्याचं ट्रेनिंग असतं. ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्ही यामध्ये कुठेही बसू शकता. जसं मागच्या वेळी जे आम्ही placement या कंपनीमध्ये दिलं, आमची मागची बॅच नोव्हेंबर डिसेंबरची, तर त्याच्यातील सगळी मुलं ए कॅटेगरी आणि A++ category या दोनमध्ये बसलेले आहेत. एक महिना ट्रेनिंग केलेली मुलं, तुम्ही विचार करू शकता, या कॅटेगरीमध्ये आम्ही डायरेक्ट त्यांना बसवलं. म्हणजे ना अनस्किल ना सेमी स्किल, दोन पायऱ्या डायरेक्ट त्यांनी सोडल्या, तिसऱ्या पायरीवरती आलीत. काही मुलं तर डायरेक्ट चौथ्या पायरीवरती आलीत. त्यांना हा सॅलरी तिथं मिळालेला आहे 20,000 8 तासाला, 23,000 8 तासाला हा सॅलरी मिळाला आहे. 12 तासाचा त्यांचा सॅलरी तुम्ही विचार करू शकता साधारण जातो 30,000पर्यंत. ठीक आहे, तर तो सॅलरी आम्ही त्यांना दिलेला आहे. तुम्ही सुद्धा मिळवू शकता. या ठिकाणी या, ट्रेनिंग करा आणि 100% तुम्ही पण इथं जॉब करू शकता. अशा प्रकारचेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा लोकांपर्यंत, ताकी ते या ठिकाणी जातील, इंटरव्ह्यू देतील आणि एखाद्याला जॉब मिळू शकेल. ठीक आहे, thank you.